सर्व टीमचं, सर्व उपस्थित प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. मी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आपल्या गटाचे समादेशक डॉक्टर प्रशांत अमृतकर सरांना विनंती करतो की आपण सलामी मंचावरती यायचं आहे. या कंपनीचा संघ पोलीस उपनिरीक्षक व्ही बी सावंत आणि पोलीस उपनिरीक्षक वारंगे साहेब आणि मस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेला हा संघ या निसर्गरम्य आणि अशा दैदिप्यमान वातावरणामध्ये आजचा हा सांगता समारोह पार पडत आहे. गेली 2 वर्षापासून आपण याच मैदानावरती हा कार्यक्रम आयोजन करत आहोत आणि वरुण राजाने देखील आपल्याला गेली 2 वर्षापासून चांगली साथ दिलेली आहे. बी कंपनीचा संघ, या संघाचं पोलीस निरीक्षक शर्मा साहेब, पोलीस उपनिरीक्षक शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेला हा संघ. त्यानंतर तृतीय संघ आहे सी कंपनी. सी कंपनीचा संघ पोलीस निरीक्षक पवार साहेब, त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेला हा संघ. आजच्या या सांगता समारोह संचलन प्रमुख आहेत पोलीस उपनिरीक्षक राहुल कंचे साहेब, स्थानिक कंपनी. त्यानंतर ए कंपनीचा संघ, ए कंपनीच्या संघाचे फलकधारक पोलीस हवालदार BS Thorat आणि ध्वजधारक आहेत पोलीस हवालदार RP Shendge. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या संघाचं स्वागत करायचं आहे. यानंतर मार्गक्रमण करत असलेला बी कंपनीचा संघ, फलकधारक PCRD Patil आणि ध्वजधारक आहेत HCSN Sapkal. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या संघाचं स्वागत करायचं आहे. यानंतर टी कंपनीचा संघ, टी पोलीस उपनिरीक्षक झिटे साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेला हा संघ, फलकधारक RM Solankar, ध्वजधारक पोलीस हवालदार SN Kshirsagar. यानंतर पुढील संघ टी कंपनी, डी कंपनीचा संघ PC Solankar आणि SC Kshirsagar. Police उपनिरीक्षक झिटे साहेब, पोलीस उपनिरीक्षक सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या संघाचं स्वागत करायचं आहे. यानंतर ई कंपनीचा संघ, याचे फलकधारक सोलनकर, याचे फलकधारक आहेत PCRR Ghagare, ध्वजधारक आहेत RG Naglot आणि पोलीस निरीक्षक जावळे साहेब, पोलीस उपनिरीक्षक पवार साहेब आणि शिरसाट साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेला हा संघ. पुढील आहे स्थानिक कंपनी MT आणि बिनतारी संदेश विभागाचा संघ. ध्वजधारक आहेत NB Dhekale आणि पोलीस शिपाई ठेके. मैदानावर लढण्याची जिद्द प्रत्येकाच्या मनात आहे. हार जीत, यश अपयश आपल्या दर्शवून त्या टीमचं स्वागत करायचं आहे आणि पुढच्या वर्षी देखील या क्रीडा स्पर्धांमध्ये याच हिरिरीने सहभाग घेण्यासाठी त्यांना आपण प्रेरणा द्यायची आहे. सर्व अधिकारी सर्वांना आपल्याला पुढील त्यांच्या स्पर्धेकरिता शुभेच्छा द्यायच्या आहेत हात वर करून.